यांना जनतेशी काही घेणं देणं नाही आहे. हे म्हणतात आमचे आज पाईप आले आहेत. अहो तुमचे पाईप आले, ज्या वेळेस तुम्ही रस्त्याचं आणि भुयारी गटरचं काम चालू केलं मग त्यावेळेस जर आपल्याला पाईपलाईन टाकायची होती त्यावेळेस तुम्ही पाईपलाईनचं काम सोबत केलं असतं, आत्तापर्यंत हा रस्ता होऊन गेला असता. जर लवकरात लवकर पावसाच्या आत हे काम पूर्ण नाही केलं तर तुम्हाला मोठ्या आंदोलनाला सामोरे जायची तुम्ही तयारी ठेवा. प्रभाग क्रमांक अकराच्या जनतेला एक हात जोडून आणि विनंती करतो की आम्ही तुमची माफी मागतो की हा काही जो त्रास तुम्हाला भोगावा लागतोय याच्याबद्दल आम्ही सगळ्यांची माफी मागतो आणि आमच्या पद्धतीने आम्हाला जो काही पाठपुरावा करायचा असेल, जनतेसाठी जे लढायचं असेल आम्ही ते लढतोय.
प्रशांत कलाचंद भावसार, राहणार शिवरोड, सटाणा नाका ते शिवरोडचं जे रोडाचं काम चालू केलेलं आहे, खड्डे खणून सन आता पावसाळ्याचे दिवस आले तेव्हा तुम्ही खोदकाम करून सन हे लोकांना वेठीस धरण्याचं काम आहे. आणि मेन रोड आहे हा शिवरोड, की हा कलेक्टर पट्ट्याला चारी बाजूनी जोडणारा रोड आहे.
मी रोहिणी दांडेकर बोलतेय. हे शिवरोड जो आमच्या इकडचा आहे, चार महिन्यापासून खोदून ठेवला आहे. कसं काय जावं, आम्हाला जाता येत नाही, येता येत नाही. अर्धे तिकडे लोक राहून जातात, आम्ही इकडे आमच्या गाड्या आतमध्ये बाहेर काढता येत नाही. नंतर हे चार महिन्यापासून आपलं चाललंय खोदकाम. आमच्यासारख्या वयोवृद्धांनी काय करायचं?
मीना पठाडे बोलते, बोरसेनगर कॉलनी. आमचं हे खोदून ठेवलेलं आहे. आता आमचे पाईप सापडले नाही तरी हे लोक म्हणतात हे आम्ही कर देंगे कर देंगे, काही झालेलं नाहीये. खाली खोदा सांगतो तरी ते ऐकत नाहीये. आता त्यांनी नुसती टाकी ठेवलेली आहे तिथे, पण आमचं जॉईंट झालेलं नाहीये काहीच.
सहा सात महिन्यापासून काम पेंडिंग पडलेलं आहे रस्त्याचे. कुठल्याही मार्गाने रस्ता जायला रस्ता हे जायला यायला रस्ता नाही. आता पळून आज नवीन बातमी मिळाली का पुढे नवीन नळ कनेक्शन, नळ नळाचं काम चालू करणार आहे. नळ कनेक्शन ऑलरेडी असल्यावर नळ कनेक्शन टाकायची काही गरजच नाही ना.
सटाणा नाका रोड, शिव रोड, दसरा मैदानपर्यंत, सटाणा नाका तर दसरा मैदानपर्यंत रोड व्हायला पाहिजे. जो बी गाडी येते स्लिप होऊन जाते, पडून जातात.
malegaon रहिवासी, आम्ही शिवरोडमध्ये गेले बावीस वर्षापासून इथे राहत आहोत. आमचे नगरपालिकेने कधी इकडे लक्ष दिलेलं नाही. रोडची इतकी हालत बेकार आहे की आजारी व्यक्तीसुद्धा इकडून जाऊ शकत नाही. छोटे लहान मुलांचे हाल.
फिरायला जातो ना, रस्त्याने जायला इतका त्रास आहे की सायकल सुद्धा चालवता येत नाही.
नर्मदेश्वर महादेव मंदिराजवळ आमची कॉलनी, तिथं पाऊस आल्यानंतर आमच्या घरात पाणी घुसतं, त्यामुळे आम्हाला लवकरात लवकर रस्ता पाहिजे. पाऊस आल्यावर तिकडे चिखल होतो आणि आमच्या घरात पाणी येतं, त्यामुळे आम्हाला रोड लवकरात लवकर.
आज रोजी सटाणा नाका ते रामलीला मैदान या रस्त्याचं पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनचा कामाचा शुभारंभ करण्यासाठी माननीय आमचे महापालिकेचे आयुक्त, पी डब्ल्यू डीचे काही अधिकारी, उपायुक्त सगळे इथे आलेले आहेत. पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून मला जी काही माहिती मिळालेली आहे, हे जे पिण्याच्या पाण्याची जी लाईन आहे ही अमृत योजनेमधून आहे, म्हणजे केंद्र शासनाने माननीय मोदी साहेबांची मेहरबानी आहे. पण जवळजवळ चार सहा महिने झाले, सहा महिन्यापासून हा शिवरस्ता भुयारी गटरच्या माध्यमातून खोदून ठेवला. वारंवार आम्ही माननीय आयुक्त पी डब्ल्यू डीचे शिंदे साहेब यांच्याकडे जाऊन वारंवार कंप्लेंट करतोय, मोबाईलवर यांच्याशी संपर्क करतो आहे की लवकरात लवकर पावसाळा चालू होण्याच्या अगोदर की तुम्ही हे रस्त्याचे कामं पूर्ण करा. पण माझा प्रॉब्लेम असा झाला, अवकाळी पाऊस चालू झाला आणि आजच्या तारखेला पुन्हा सटाणा नाका ते रामलीला मैदान नवीन पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन शुभारंभ केला. असो चांगली गोष्ट आहे, पण काळामध्ये लोकांना पिण्याचं पाणी भरपूर प्रमाणात मिळत मिळतं आहे. तशी ही लाईन टाकण्याची तशी म्हणजे माहि माझ्या माहितीनुसार मला तर काही गरज वाटत नाही, पण ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. भविष्यात एक नवीन लाईन तयार झाल्यानंतर आपल्याला अडचण येणार नाही. पण आता हे कुठपर्यंत योग्य आहे? माननीय महापालिका यांची हे मनमानी हे किती दिवस करणार आहे? साडेतीन वर्ष झाले प्रशासक बसलेला आहे. पूर्ण कलेक्टर पट्टा, बोरसेनगर, पटेल नगर, अमृत योजनेच्या माध्यमातून सगळे रस्ते फोडून ठेवलेले आहेत. आता हे लग्नाचं सीझन आहे, कोणाच्या इथे अंत्यविधी होते. मागे माननीय आमचे जे भाऊसार आहेत मंडपवाले, त्यांच्या इथे त्यांच्या गोडाऊनला एक आग लागली. त्या आगीमध्ये अग्निशामकची गाडी त्यांच्या घरापर्यंत जात नव्हती. बागुल कॉलनीला सगळे रस्ते खोदून ठेवले असल्यामुळे तो माणूस आज पूर्णपणे रस्त्यावर आलेला आहे. यांची वर्क ऑर्डर कधीची झालेली आहे? यांनी चोवीस चोवीस महिन्याच्या मुदती घेऊन ठेवलेल्या आहेत वर्क ऑर्डरमध्ये. म्हणजे चोवीस महिन्यात रस्ता पूर्ण करायचा, म्हणजे हे किती दिवस जनतेच्या भावनाशी खेळणार आहेत? महापालिकेचे पाणी पुरवठ्याचे अधिकारी आलेले आहेत, काय त्यांना बोलवलं ऐक बोलवलेलं आहे की हे काम तुम्हाला कुठपर्यंत योग्य वाटत आहे? आज भर पावसात तुम्ही हे काम चालू करतायत पिण्याच्या पाण्यात. तुमच्या विकास कामाला आमचा विरोध नाही, पण तुम्हाला कुठपर्यंत हे योग्य वाटत आहे? सहा महिने झाले हा रस्ता तुम्ही फोडून ठेवला भुयारी गटरच्या नावाने.
त्यांच्या नावाने तुम्ही पुन्हा हा रस्ता फोडणार, मग तुम्ही भर पावसात हे कामं करणार आहेत का?
पाणी पुरवठ्याचं काम जे आहे एक आठ दहा दिवसाचं काम आहे जास्तीत जास्त, आणि त्याचे पाईप पण येऊन पोहोचले. तुम्ही बघा साईटवर पाईप आलेले आहेत. आजपासून आम्ही कामाला सुरुवात करतोय आणि एक आठ दिवसात आमचं काम पूर्ण होऊन जाईल. त्याच्यानंतर रस्तेवाले त्यांचं काम करू शकतात तिकडं.
ज्या वेळेस भुयारी गटर आणि रस्ता याची वर्क ऑर्डर एकच आहे, मग आपल्याला पाईपलाईन टाकायचीच होती, मग त्या कामा भुयारी गटरच्या सोबत तुम्ही पाईपलाईन का नाही टाकली? एवढे दिवस तुम्ही का थांबलेत? म्हणजे एवढे दिवस तुम्ही लोकांना काय, एखाद्या पेशंटला जर अचानक काही त्रास झाला रात्री बेरात्री, त्याला जर हॉस्पिटलला जायचं असेल तर तो कोणत्या मार्गाने जाणार आहे? पूर्ण शिवरस्ता तुम्ही खोदून ठेवला आहे, पूर्ण कलेक्टर पट्ट्याचे रस्ते खोदून ठेवलेत, बोरसे नगर, पटेल नगर, परशुराम नगर सगळे रस्ते खोदून ठेवलेले आहेत.
अमृतच्या कामामध्ये दुरुस्तीचं प्रयोजन ठेवलेलं आहे. दुरुस्ती त्याच्यातनं रस्ते जे आहेत दुरुस्त केले जाणार आहे. पाईपलाईन टाकताना सुद्धा जे खराब झालेले आहे रस्ते ते आपण पॅचवर्कने दुरुस्त करणार आहोत. आणि आता पाईप येऊन गेलेले आहेत, पाईप विलंबाने आले, त्याच्यामुळे आता ते कामं एक आठ दिवसात आम्ही हे काम संपवतो, जेणेकरून रस्त्याचं काम लगेच चालू करता येते.
म्हणजे भर पावसात तुम्ही कामं चालू करणार?
पावसाळा चालू होण्याच्या आत आमचं काम संपून जाईल. आम्ही आजपासून काम चालू करतो.
आता अवकाळी पाऊस चालू झालेला आहे, दोन दिवस अजून पाऊस झाला तर जनतेचे काय हाल झाले तुम्ही बघितलं? कधी आलेत प्रभागात फिरलेत तुम्ही? आज या प्रभागाचे इंजिनियर आहेत, कधी बघितलं तुम्ही? पीडब्ल्यूच्या माध्यमातून आलेले आहेत साहेब. तर मला एक सांगा, या रस्त्याची वर्क ऑर्डर कधी झालेली? भुयारी गटर आणि रस्ता हे तुमच्या माध्यमातून झालेले होतं, मग तुम्ही हे काम का थांबवले आणि कोणाच्या आदेशाने थांबवलं?
या रस्त्याची वर्क ऑर्डर आम्हाला आता रस्ता सोळा सात दोन हजार चोवीसमध्ये झालेली आहे. अ, सदर त्याच्यामध्ये रस्ता काँक्रिटीकरण व भुयारी गटार पण समावेश आहे. आम्ही सदर भुयारी गटार ही इथून सटा नाक्यापासून तर एक पाचशे मीटरपर्यंत आम्ही तिथे काम पूर्ण केलेलं आहे. पुढे जी एक्झॉस्टिंग आपली नगरपालिकेची गटार होती तिला आपण जॉईन करून दिलेली आहे. पण मध्यंतरीच्या काळामध्ये आम्हाला माननीय महापालिकेने तोंडी सूचना दिली होती की आम्हाला जल अमृत योजनेचं जे पाणी आहे इथून ती टाकायची म्हणे पाईपलाईन आम्हाला, तर त्या काम पूर्ण होईपर्यंत तुम्ही रस्त्याचं काम थांबवा असं ना दिल्या होत्या तोंडी.
तुम्ही त्यांच्या माध्यमातून हे काम थांबवलेलं आहे.
थांबवलेलं आहे, हो थांबवलेलं आहे.
आता हे काम थांबून कमीत कमी हा रस्ता करून माझ्या माहितीनुसार कमीत कमी चार महिने झालेले आहेत भुयारी गटरचं काम होऊन चार महिने. आता तुमचा पावसाळा जवळ आलेला आहे, आता पुन्हा तुम्ही साहेब पाईपलाईनचं काम चालू करणार. तुम्ही म्हणता तात्काळ हे काम, तात्काळ म्हणजे तुमच्याकडे काही जादूची काडी आहे का? हा, इथून तुम्हाला पाचशे मीटर काम करायचंय, हजारो लोकांचे नळ कनेक्शन असतील, ते नळ कनेक्शन तुटतील, पुन्हा रस्त्यावर सगळं पाणीच पाणी, आणि देवबाप्पा काही थांबत नाहीये.
जे आपल्यावर, आपल्या प्रशासनावर जे आरोप लावलेले आहेत, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आमचे वरिष्ठ साहेब जे आहे उपअभियंता, ते त्यांना बोलवलंय बापूंनी, ते येत आहेत आता. ते याबद्दल सविस्तर सांगतील काय जे तांत्रिक अडचणी होत्या त्याच्यात काय.
आणि हे जे जे काम थांबवायचं बोलले तर त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
नाही, काम आता पाईप आलेले आहेत आमचे, अं, परवाच पाईप उतरले, आजपासून आम्ही आता काम चालू करतोय.
बापू म्हणताय. हां.
जसं माननीय आता गांगुडे साहेबांनी सांगितलं, हे प्रभागाचे इंजिनियर आहेत, फार मोठे इंजिनियर आहेत. हे आमचे महापालिकेचे बच्चाव साहेब आहेत आणि त्याच्यानंतर आमचे हे गांगुडे साहेब आहेत. यांना राष्ट्रपतीकडनं पुरस्कार दिला पाहिजे, इतके चांगले काम आहेत यांचे. आमच्या महापालिकेचे जे काही इंजिनियर असतील ना, यांना राष्ट्रपती पुरस्कार दिला पाहिजे, यांचा मान सन्मान केला पाहिजे, यांचा सत्कार केला पाहिजे. यांना जनतेशी काही घेणं देणं नाही आहे. हे म्हणतात आमचे आज पाईप आले आहेत. अहो तुमचे पाईप आले, ज्या वेळेस तुम्ही रस्त्याचं आणि भुयारी गटरचं काम चालू केलं, मग त्यावेळेस जर आपल्याला पाईपलाईन टाकायची होती त्यावेळेस तुम्ही पाईपलाईनचं काम सोबत केलं असतं, आत्तापर्यंत हा रस्ता होऊन गेला असता. मग तुम्ही जनतेला काय व्यक्ती धरतात? म्हणजे तुम्ही तुमचं मनमानी करतात. तुम्हाला वाटेल तेव्हा पाईप शिल्लक नव्हते, पाईप शिल्लक नव्हते, मग तुम्ही वर्क ऑर्डर केली, ज्या कंपनीला तुम्ही ऑर्डर दिली तुम्ही त्याचा पाठपुरावा नाही केला का? म्हणजे त्या कंपनीने जर तुम्हाला भर पावसाळ्यात पाईप दिला असते, तुम्ही भर पावसाळ्यात ते कामं चालू केले असते का? ठीक असेल, ठीक आहे, त्यांची इच्छा, त्यांची मनमानी, त्यांची दादागिरी, त्यांच्या पद्धतीने त्यांना काय करायचं ते करतील ते, पण जनता यांना कधी माफ करणार नाही. मी माननीय प्रभाग क्रमांक अकरा मधील नगरसेवक म्हणजे सहकारी नगरसेवक भरत बागुल, सहकारी नगरसेवक सुवर्णाताई शेलार, आम्ही एक प्रभाग क्रमांक अकराच्या जनतेला एक हात जोडून आणि विनंती करतो की आम्ही तुमची माफी मागतो की हा काही जो त्रास तुम्हाला भोगावा लागतोय याच्याबद्दल आम्ही सगळ्यांची माफी मागतो. आणि आमच्या पद्धतीने आम्हाला जो काही पाठपुरावा करायचा असेल, जनतेसाठी जे लढायचं असेल आम्ही ते लढतोय, आज पण लढू आणि भविष्यात पण लढू.
malegaon प्रशासनांना कळकळीची विनंती करतो की लवकरात लवकर माननीय आयुक्त साहेब या गोष्टींकडे जर तुम्ही लक्ष दिलं नाही तर प्रभाग क्रमांक अकरा मधील पूर्ण नागरिक लहान मोठ्यासह तुमच्या दालनात येऊन तीव्र आंदोलन आम्ही छेडू. आणि हे आंदोलन असं राहील ना भूतो ना भविष्य. उत्तर महाराष्ट्रात असं आंदोलन तुम्ही कधी पाहिलं नसेल. माननीय आयुक्त साहेब, तुम्हाला लोकांची काळजी नाही. तिथं एसी एसी मध्ये बसतात, इथे लोकांचे काय हाल होतात, शाळेत जाणाऱ्या मुलांचे हाल आहेत, ज्येष्ठ नागरिकांचे हाल आहेत. जरा इकडे या. तुमचे जे इंजिनियर आहेत त्यांना तर मला असं वाटतं राष्ट्रपती पुरस्कार दिला पाहिजे. गांगुडे साहेब आणि बच्चाव साहेबांना आजपर्यंत त्यांनी कधी या रस्त्याला व्हिजिट केली आहे का? इथली काय परिस्थिती आहे? तर साहेब परत तुम्हाला एक माझी विनंती आहे, लवकरात लवकर हे काम तुम्ही पूर्ण करावा. जर लवकरात लवकर पावसाळ्याच्या आत हे काम पूर्ण नाही केलं तर तुम्हाला मोठ्या आंदोलनाला सामोरे जायची तुम्ही तयारी ठेवा.